नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी मी देव आपले दाखवते देवारे घरातले. सकाळची छान देवपूजा झालेली आहे. दोन दिवस झाले भरपूर अशी थंडी सुटले, भरपूर कुठली चांगलीच थंडीची लाट आल्यासारखे झालेले आहे. सकाळी लवकर उठायचं म्हणजे की पाच मिनिटं पाच मिनिटं म्हणून तर दहा मिनिटं <laughs> त्यातच जाते, उठण्यातच उशीर होऊन जाते. सकाळचं वातावरण असं आहे बघा, अगदी फ्रेश छान. तर सई पण लवकर उठलेली, लकी पण लवकर उठलेला. लकीच्या आवाजानं सई उठली. जसं की बघा बाहेर कोण तर आले की लकी ओरडायला चालू करतोय. तर तब्येत तर चांगली झाली पण थोडेफार थोडेफार सुधारते. ही सई बघा दम देते खराट्याच्या काटनं, कारण की तो आणखीन दगड चाटतोय. तर चार पाच दिवसाचं साय साठलेलं होतं.
मधूनच मी ताक काढते. बऱ्याच वेळेस मी मिक्सरमधून ताक काढलेलं दाखवलं गेले. खूप सोपी अशी पद्धत आहे, जास्तीचा वेळ का लागत नाही आणि भरपूर अशी घट्टमोठं लोणी निघते आणि ताक पण पण छान निघते बरं का. तर ह्या पद्धतीनं केलं की झटपट आपलं ताक आणि लोणी व्यवस्थित निघून जाते. आणि त्याच वेळेस मी लगेच विरजण पण लावून टाकते. जसं की बघा अर्धा कप दूध घ्यायचं आणि थोडंसं कोमट करायचं, म्हणजे उकळूनच घ्या आणि त्याच्यामध्ये दोन चार चमचे ताक टाकायचं, परत विरजण लावायचं आणि आठवड्याभरचं साय त्याच्यामध्ये जमा करायचं. लोणी करून झाल्यानंतर लागलंच आई बसल्या होत्या चुलीजवळ, तर तिथं तूप करायला ठेवले. बरंच ताई आज नाराज झालेत की तू सांगणार होती ती घटना तू नाही सांगितली अक्कलकोटची. तर आलेगावला आल्यावरच निवांत सांगायचं असं माझं ठरलेलं होतं. आणि आजचा जो ब्लॉग पडलेला असतो ना त्या आदल्या दिवशीचा असतो, म्हणजे आदल्या दिवशी मी सोलापूरवरनं आलेले आणि तो ब्लॉग होता. तर आज आता उद्याचा जो ब्लॉग असणार आहे ते सगळी प्रचिती मी सांगितलेली आहे. तर हे बघा सईपरीच्या डब्याची तयारी चालू आहे. टमॅटोची चटणी करावी म्हटलं, खूप अशी गडबड होती म्हणून कांदा टमॅटो लसूण खोबरं सगळं एकदाच टाकले आणि घरचा काळा मसाला, धना पावडर, गरम मसाला, हळद, मीठ ते सगळं टाकून घेतलेले बघा. कोथिंबीर पण मी सगळं टमॅटो कांदा बरोबरच टाकलेलं आहे. एकसारखं ना परतून त्याच्यावरती प्लेट जरी झाकलं, कांदा टमॅटो एकदम जरी टाकलं तर काही फरक पडत नाही. अगदी छान असं वापरून भाजी तयार होते. ज्यांना ही भाजी आवडत नाही त्यांना सुद्धा ही भाजी आवडते. ज्यावेळेस भाज्यांचा प्रश्न निर्माण होतो काय करू काय करू, त्यावेळेस टोमॅटो चटणीचा ऑप्शन माझ्यासाठी तर खूप चांगला असतो. मध्यंतरी टोमॅटो इतके महाग होते ना, खरंच मी एक टमाटा दोन दिवस घालवत होते अर्ध अर्ध. तर आता ना टोमॅटो खूप स्वस्त आहेत, वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, बघून बघून असे स्वस्त टोमॅटो आहेत. तर परवाच मी सोलापूरला जायच्या अगोदर सांगोल्याच्या बाजारातून बघा वीस रुपये किलो टोमॅटो आणलेले होते. तर खोबरं किसणं चालू आहे. झाडाचे खोबरं नारळ ना दोन तीन पडलेले होते, म्हटलं खोबरं किसून ठेवावं, जेणेकरून जेव्हा मला लसूण खोबरं करायचं असते ना त्यावेळेस मिक्सरमध्ये लवकर बारीक होतो आणि वेळही वाचतो. जेव्हा वेळ असतो त्यावेळेस मी अशी कामं करते. दिवाळीतले फराळाचे डबे मोकळे करून सगळे घासलं आणि डबे घासून घेतल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. मांडणीमध्ये अगदी स्वच्छ स्वच्छ ते लाडूचे डबे वगैरे चिकट चिकट दिसतात जेव्हा आपण हात लावून घेतो करतो त्यावेळेस.
तर जस जसं ह्यांचे कपडे धुत असते ना त्याच दिवशी मी लगेच ना इस्त्री करत असते, जेणेकरून कामाचा अजिबात लोड होत नाही. एकदम जर असं कपडे आपण साठवून ठेवले आणि इस्त्री करायला जर बसलो खरंच खूप कंटाळा येतो, मला तर येतो. खास करून बघा शर्ट, जेव्हा फुलबाहीचे शर्ट असतात ना त्यावेळेस अजिबात मला इस्त्री करायला असं इतकं रस येत नाही, पण काम तर करावंच लागणार आहे आणि लोड जितका कमी करेल तितकं बरं पडतं. त्यामुळे मी काय करते, जेव्हा जेव्हा कपडे धुईल त्याच दिवशी पटकन कपडे इस्त्री करून ठेवते, जेणेकरून जास्तीचं काम पण वाढत नाही आणि क-, भरपूर कपडे साठवून इस्त्री करायचं कष्ट पण आपलं जातं. व्यवस्थित कपडे घडी करून आपलं इस्त्री केलं की घड्या वगैरे पडत नाहीत. आणि एक वाजता बघा हे आलेले घरी, तर ह्यांना मळ्यातच डबा न्यायचा होता, खूप गडबड चाललेले, मोटर चालू होतं तर डबा भरून पण द्यायचं चालू आहे. आज ताक बनवलं होतं, म्हटलं आता चला ऊन पण भरपूर आहे तर ताक पण दिलेलं आहे. ताकाचं टोपण का बसत नव्हतं, कारण की पिशवीत ताक सांडेल म्हणून मला त्याच्यावरती बसवायचं होतं कॅरी बॅग. बस बसता बसेना पण बसवलं. एरवी मी माझा डबा दाखवते भरलेला, आज मी ह्यांचा डबा दाखवते भरलेला, ह्यांना मळ्यामध्ये नेण्यासाठी. तर दोघं मिळून आज डबा भरलेला आहे ह्यांच्यासाठी. मळ्यात आपलं तुरीला पाणी देणं पण चालू आहे आणि मकाला पाणी देणं पण चालू आहे. सध्या दोन्ही पिकं महत्त्वाची आहेत. मका आत्ता पेरली गेले त्यामुळे मकाला पाणी देणं महत्त्वाचं आहे. तुरी आता शेंगत आले म्हणजे तुरी आता परिपक्व होत आलेली आहे, तर तुरीला पण पाणी देणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी गडबडीत हे चाललेले आहेत मळ्याला. तर चला तुम्हाला स्वामींची प्रचिती सुद्धा मला सांगायची आहे.
परत एकदा सगळ्यांना नमस्ते. तर ह्यांचा डबा वगैरे दिला, मी सुद्धा जेवण करून घेतले. दुपारचे वाजलेत बघा दीड. तर चला म्हणलं निवांत तुमच्याशी सविस्तर बोलावं. तुम्हाला तर माहितीच होतं, माझ्या मामाचं मुलीचं लग्न होतं, त्यानिमित्तानं मी गेलेले होते दोन दिवस आधी. म्हणजे आधी म्हणजे कसं, आदल्या दिवशी हळदी, दुसऱ्या दिवशी लग्न, लगेच तिसऱ्या दिवशी काल आले रिटर्न आले गावला परत. तर <laughs> अंगाला थरका फुटणार म्हणजे जास्तीच काय नाही, पण माझ्यासाठी ते म्हणजे म्हणजे वाईटच म्हणावं लागेल, कारण की आपण एखादी गोष्ट जर घ्यायची असेल तर किती कष्टानं उभी करतो, तर खूप कष्ट लागतात त्यासाठी. कसं घेतलं काय घेतलं ते आमचं आम्हाला माहिती आहे ती गोष्ट. तर तुम्हाला सांगते, लग्नाला सकाळी तयार होऊन घरातून मला वाटतंय साडेदहा निघाल, साडेदहा वाजता निघालो होतो, दहा साडेदहा वाजलेले होते बरोबर पोचलो अक्कलकोटला. जास्तीचा काही उशीर लागत नाही, सोलापुरातनं अक्कलकोट खूप झालं अर्धा पाऊण तास इतकंच वेळ लागतं. गजरे घ्यायचे गजरे घ्यायचे म्हणून आमचं चालू होतं कालवा. आणि हॉलच्या जवळच आलेलो, मंदिर पास केलं की थोडं पुढं लोकापुरे हॉल आहे, थोडं लांबच आहे मंदिरापासून. आणि आता तुळशीचं लग्न झाल्यानंतर बरेच असते ना, सतरा तारखेला तिथी होते, बऱ्याच ठिकाणी हॉलमध्ये भरपूर अशी लग्न, भरपूर अशी गर्दी. आणि जे आपल्यासारखे बाहेरनं वगैरे लोकं आलेले असतात लग्नाच्या अगोदर, म्हणजे लग्न लागायच्या अगोदर स्वामींचं दर्शन घेण्यासाठी येतात. आणि माझं कसं नेहमीच अक्कलकोटला जाणं येणं असतं, त्यामुळे आमचं काय दर्शन घेण्याचं काय ठरलेलं नव्हतं, परत बघू असं आमचं ठरलेलं होतं, कारण की गर्दी अशी खूप होती.
आणि आम्ही गजरे म्हणून घ्यायला <laughs> एका ठिकाणी उतरलो. त्यावेळेस भाऊ काय केला, तूच उतर मला असं बोलला, तूच उतर आणि पाठीमागच्या गाड्या पण बघ, भरपूर अशी ट्रॉफिक. तुम्हाला तर माहिती आहे एखाद्या देवस्थानाच्या ठिकाणी तुम्ही जर गेलात पाय ठेवायला जागा नसते, अजिबात नसते. तर उतरले मी आणि अण्णा दोघं उतरलेलो होतो. आणि मला माहीत नाही माझा मोबाईल जो होता मी पर्समध्ये ठेवताना खाली पडला का मी उतरताना खाली पडला काहीच कळालं नाही. विशेष म्हणजे अण्णा मी एकत्रच उतरले, खाली पडलेला आवाज आला नाही किंवा अण्णा बघितले नाहीत किंवा मला सुद्धा जाणवलं नाही. फक्त तीन ते चार सेकंदाची ही गोष्ट आहे बरं का. गजरे तर घेतलंच नाही, गजरेवालीकडे गेले पहिला तर गजरे सुकलेले होते, त्यामुळे आम्ही गजरे का घेतलं नाही असंही आर्टिफिशियलचे गजरे लावलेच होते. पण एक चला बाबा लग्न कार्य आहे म्हणून गजरे घ्यायचे म्हणून असं आमचं ठरलेलं होतं. परत आम्ही मला वाटतं ते गजरेवालीच्या ठिकाणापासून फक्त दोन मिनिटाच्या, म्हणजे आता मोठ्या गाडीने म्हटल्यानंतर दोन मिनिटाच्या अंतरावरती हॉल होतं. हॉलमध्ये गेल्यानंतर जेव्हा मोबाईल मी काढला ना, आई आई एकतर लेट पोचलो. आई जेव्हा मोर ओवाळणी असते, नवरा मुलगा जेव्हा पारण्यावरनं येतो तेव्हा ओवाळायचं असते, ते मला घ्यायचं होतं शूट. बघते तर माझ्या बॅगमध्ये मोबाईलच नाही. सुरुवातीला काही भीती वाटली नाही, मला वाटलं आता आम्ही आत येईपर्यंत भाऊ ना पार्किंग करत असेल, गाडीमध्ये असेल मोबाईल. पटकन अण्णाकडनं मोबाईल घेतला आणि माझ्या मोबाईलवरती कॉल लावला. तर एका लेडीजचा आवाज आला. तेव्हा मात्र पायाखालची जमीन घसरली. अनोळख्या शहर, गर्दीचं ठिकाण, देवस्थानाचं, हजारो जगातले लोक देवस्थानाला पाया पडण्यासाठी स्वामींच्या दर्शनाला येतात. आता काय करावं, आता मला काय कळेना. पण एक <laughs> वहिनी माझी इतकी ना हरण काळजी, माझ्या भाषेत जर हरण काळजीची आहे. लग्न सोडून काय झालं काय झालं माझ्या मागं त्या आल्या, त्या आल्याच्या आल्या श्रद्धूला पण मागं आणलं. तर मी म्हटलं वहिनी तुम्ही इथेच थांबा, मी जाते जिथं आपण गजरा घेतलाय ना तिथे मी स्पीडने जाते. पण वहिनी जेव्हा परत एकदा मी कॉल लावल्या त्या ज्या कोणी उचलल्या, मी म्हटलं माझं एकदम महत्त्वाचा हे मोबाईल आहे आणि तुम्ही जिथं कुठं असाल ना तुम्ही प्लीज हे मोबाईल बंद काय करू नका, चालूच ठेवा, बंद अजिबात करू नका. तुम्ही स्वामींच्या नगरात आहे त्यामुळे मला अजिबात फसवू नका, एवढंच मी त्यांना बोलले. तर त्यामुळं मी त्यांना विचारलं तर तुम्हाला नक्की मोबाईल सापडलं कुठं? त्या म्हणल्या स्टँडवरती. आम्ही तर स्टँडवरती गेलेलो नव्हतो, पण नवीन स्टँड असं अक्कलकोटमध्ये तयार होऊ लागले वाटतं का तयार झाले मला माहीत नाही. बरं असं म्हणलं, पण तुम्ही आता कुठे आहे? त्या म्हणल्या आम्ही ट्रॅफिकमध्ये, आम्ही रिक्षात चाललोय. परत मी घाबरले, आता रिक्षात चाललो म्हणजे आता त्या परगावच्या असेल, त्या जर निघून गेल्या मी काय करू? तेव्हा पटकन वहिनीला म्हटलं तुम्ही जाऊन भाऊला बोलवून आणा. भाऊला बोलवून आणलं वहिनीने. भाऊ तर पार्क केलेलं होतं गाडी, पण पटकन काढता येणार नव्हतं, लग्न कार्य आहे, गर्दी असणार आहे, बरेच असं मंगल कार्य शेजारी होते. बहीण भाऊ दोघं <laughs> इतकं तयार झालेले मी खोचा खाऊन स्पीडमध्ये गेलो आणि फक्त स्वामींना मनात इतकंच म्हणाले की स्वामी तुझ्या नगरात आले मी आयुष्यात. एक तर बघा आमच्या घरात आम्ही सगळे सद्गुरू म्हणजे गुरु दत्तात्रय, आपल्या गाणगापूरच्या दत्तात्रयाचं आम्ही खूप असं श्राद्धिक आहे. आम्ही आम्ही दरवर्षी येत असतो स्वामीला आणि दत्तात्रयांना. स्वामींना तर मी लहानपणापासूनच येते. कधीतरी सेवा मायाकडून जर चांगली झाली असेल तर देवा तुझ्या नगरात आले, माझा मोबाईल मला सापडायला पाहिजे. कारण की तो मोबाईल <laughs> एक तर बघा मी त्याची किंमत नाही सांगू शकत, भरपूर अशी किंमत आहे मोबाईलची. दुसरी गोष्ट, कसे घेतले काय घेतले, एखादी वस्तू घ्यायची झालं तर तुम्ही इमॅजिन करा की आपण ती वस्तू घेताना किती मेहनत करून आपण ती वस्तू घेतलेली असते, ते पण झालं. आणि माझं चॅनेल आहे मोबाईलमध्ये, ते पण झालं. लग्नाला आलोय, लग्नात काय मन लागणार नाही माझं, पण आम्ही स्पीडनं गेलो. फक्त स्वामींना मी मनात एवढंच म्हटले, एक पिक्चर तयार व्हावं अशी स्टोरी निर्माण झाली. डोळे उघडून पटकन आम्ही स्वामींची प्रार्थना करून केल्यानंतर मला माहीत नाही ते वराडीतले ते मामा माझ्या तर नातेवाईकामधले तर नव्हतेच, पण मा कोणतं रिलेटेड मामांचे असते. काय झालं म्हणजे भावाला ओळखलं ते, काय झालं सचिन, किंवा तू तू ह्याची हिची मुलगी आहे का, मला असं यूट्यूबवर काहीतरी बघितलं असणार आहे. हां काय नाही, मग मी मामाच्या गावी गेले म्हटले की सगळे माझे मामाच, काय नाही मामा असं असं मोबाईल पडले आणि ती जी कोणी उचलले ती मला परत म्हणाले की आम्ही लोखंडे कार्यालयात गेलोय, तर आम्ही होतो लोकापुरे कार्यालयात. मी म्हटलं लोखंडे कार्यालय का लोकापुरे, म्हणजे मलाच ऐकण्यात काय फरक पडला असेल का असं वाटलं. त्या म्हणले लोखंडे, ठीक आहे असू दे, पण तुम्ही कुठे आहे तिथं थांबा असं बोलले मी. पण जायचं ते मामा आले, मामा आले म्हटले त्यांनी पण काय विचार केला नाही, सचिन कुठं का असणार चल बस. तर मी तिथेच थांबले. तर तिथून माझ्या भावाला त्यांनी तिथं नेलं. आणि त्या पण बघा ज्या कोणी ताई होत्या, खरंच देव माणूस म्हटलं तर माझ्यातर्फे चालेल बरं का, त्यांनी सुद्धा त्या कार्यालयातून फोन त्यांनी काय बंद केला नाही, काय नाही, स्विच ऑफ केला नाही. एखाद्याच्या मनात काळं बेरं जर असेल तर स्विच ऑफ केलं असतं किंवा फोन दिलं नसतं, सिम काढलं असतं. स्वामींच्या कृपेने स्वामींनी ज्या कोण ताईकडे माझा मोबाईल होता त्या ताईंनी सुद्धा फोन बंद केला नाही. तशी बुद्धी स्वामींनी त्यांना सुचवलीच नाही. इतक्या गर्दीमध्ये सुद्धा आजकाल इतके लोभी माणसं आहेत ना, सोनं नाणं पैसा जरी पडलं तर अजिबात कोण कोणाला देत नाही, हा अजिबात देत नाहीत, असं मी बऱ्याच ठिकाणी बघितले. स्वामींनी त्या ताईंना बुद्धी घातली, ती पहिले स्वामींची प्रचिती. आम्ही दोघं बहीण भावंड चाललो, पटकन साखळी पद्धतीने ते मामा आले, पटकन गेला तो. आणि तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगते, जे लोखंड कार्यालय होतं ना ते अक्कलकोटच्या एकदम आउटसाईडला, एकदम आउटसाईडला, एकदम आउटसाईड म्हणजे अक्कलकोटच्या बाहेरच म्हणा की. मग परत लग्न कार्यालय मला न्यायला कोण, म्हणजे तिथेच उभारल्यानंतर आणखीन एक रिलेटिव्ह आले कोणतरी, ते पण ओळखले, तो हिची मुलगी आहे का, चल तुला सोडतो इथे का उभारली. मी त्यांना कारण का सांगितलं नाही, काय नाही, मी येते चालत येथून जवळ. ते काय ऐकेच नाहीत, गाडीवर मला आणले, माझं का मन लागे ना. त्यांना ना थोडंसं दिशाभूल करून कार्यालयापर्यंत मला सोडलं. परत मी त्याच ठिकाणी आले, परत स्वामींच्या थोड्याफार धावा केल्या, काय का असं ना स्वामी माझा मोबाईल मला तेवढं मिळू दे. विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, एवढी सारी घटना घडली ना का मला घाम आला का भीती वाटली. एखाद्या वेळेस आपण एक चूक करतो किंवा परीक्षेला जाताना धाकधूक धाकधूक, एखादी महत्त्वाची वस्तू हरवल्यानंतर जी धाकधूक होते भीती वाटल्यानंतर, ते अजिबात मला जाणवलं नाही. फक्त मला इतकंच वाटायला लागलं, काय का असं ना देवा माझा मोबाईल मला सापडते, मला एवढंच माहिती आहे. कारण की मला माहिती आहे मी जिथं आहे ते कोणाचं नगरी, स्वामींची नगरी आहे. हजारो लोक त्या स्वामींची काहीतरी प्रचिती असेल तर म्हणून येतात.
तर <laughs> मग परत माझा मामाचा मुलगा आला, का शू तू असे बाहेर का थांबले, इतके उशीर झाला. मी म्हणलं तुझा मोबाईल दे, भाऊला फोन कर, फक्त तू एवढंच म्हण तू कुठे आहे. तर डायरेक्ट तो त्याला म्हणाला की थांब थांब आलो, मोबाईल मिळाला. जेव्हा मा-, तेव्हा माझं ना जीव अगदी भांड्यात पडला. लग्न पण अजून लागायचं होतं, ते एक चांगली गोष्ट आहे. आणि साडेबारा वाजता तो मोबाईल घेऊन आला. तर ज्या कोण ताई होते ना त्यांना भाऊ पैसे म्हणजे एक म्हणजे आपले एक भाव असतं ना, तर त्यांनी इतकं आपलं महत्त्वाची वस्तू आपल्याला दिली आहे परत. तेही घाईत असताना, तेही परगावचे होते, मीही परगावची होते. हे मोबाईल कोणाचा दिला कोण, ते सगळी बुद्धी कोणी घातली, आपल्या ह्या स्वामींनीच घातली म्हणायचं का नाही. खरं सांगते तुम्हाला, आजपर्यंत मी टी व्हीवरती, मोबाईलवरती, प्रत्येकाच्या ब्लॉगवरती, शॉर्टवरती फक्त मी ऐकलेले की हां मला स्वामी प्रचिती झाले, मला स्वामी प्रचिती झाले, तर नुसतं ऐकून होते. माझ्या बाबतीत खरी सत्य घटना, <laughs> माझा मोबाईल आहे या स्थितीत मिळाला. हा थोडाफार स्क्रीन गार्डवरती थोडेसे नॉर्मल क्रॅच आले होते. आता खाली पडलाय, आता माझ्या हातून गाडीतनं कसं पडलंय मला पण जाणवलं नाही. विशेष म्हणजे दुसरी गोष्ट सांगते, ज्यावेळेस भाऊ भाऊ आहे ना गाडी वळवत होता त्यावेळेस त्याला असं कोणीतरी एक बाई असं खालून उचलताना दिसलं. त्याला तर काय माहिती मोबाईल पडले म्हणून, किंवा मला तर काय माहिती. ज्या गोष्टी घडायच्या ते घडून जातात, जे घडते ते चांगल्यासाठी घडते. एक अद्दल घडली मला सुद्धा, कुठली वस्तू हाताळताना कशी हाताळवी, का हाताळवी, ते पण झालं. आणि त्यावेळेस थोडं माझं मन लागलं आणि बरोबर पारणं होई नका, पण नवरी जेव्हा स्टेजवरती जायच्या प्रस्थान करायच्या वेळेस बरोबर टायमिंगला मी पोचले. पण मनात एक सारखं ते आठवत होतं. खरं सांगते तुम्हाला, आपल्या अक्कलकोटच्या नगरीमध्ये स्वामींनी मला का अजिबात निराश केलेले नाही. तुम्ही समजू शकता, आप म्हणजे मी खूप कष्टाने मोबाईल घेतले बघा मी, म्हणजे आपल्या ब्लॉगसाठी म्हणा आणि स्वतःच्या कमाईवरती माझ्या मी घेतलेले आहे. त्यामुळं माझा मोबाईल म्हणा, माझी कुठलीही वस्तू ते माझ्यासाठी महत्त्वाचीच आहे. आयत्या मिळालेल्या वस्तूची माणसाला कधीही किंमत नसते, कधीच नसते आयत्या मिळाली, कारण की त्याला त्या गोष्टीची झळच नसते. कुठं मी त्या माझ्या पैशाने घेतले, त्याच्या पैशाने घेतलं गेलं तर जाई नका बघू परत घ्यायला येईल. पण जेव्हा स्वतः कष्ट करून जेव्हा एखादी वस्तू घेता त्या वस्तूची किंमत मात्र परफेक्ट असं आपल्याला कळतं. मग काल अण्णा जेव्हा मला सोडायला येत होते स्टँडवरती, अण्णांनी बघा स्क्रीन गार्ड वगैरे बदलून दिलं आणि मोबाईलचं कवर माझा होता चांगला. म्हटलं चला आता कवर वगैरे घ्यावं. इतकं पण माझं स्क्रीन गार्ड खराब झालेलं नव्हतं, फक्त दोन तीन असे क्रॅश पडले होते. पण ठीक आहे, वडिलांचं भाऊचं एक मत, भाऊचं एक म्हणणं जाताना तेवढं चेंज करून जा, कारण की सांगोल्यामध्ये सोलापूरपेक्षा सांगोल्यामध्ये थोडीफार महागाई आहे. तर तिथे ते मोबाईलचं काम केलं. मग नंतर मी आलेगावला आले. असा किस्सा घडला बघा. तर खरंच स्वामींचे म्हणजे <laughs> खूप महिमा आहे असं म्हटलं तर चालेल. अजी म्हणजे बघा तुम्ही विचार करा, इतक्या हायवेवरती मुंगी जायला सुद्धा रस्ता नाही. मुंगी अजून सुद्धा मी तुम्हाला सांगताना मला आठवतंय, मुंगी जायला सुद्धा रस्ता नाही. त्या मोबाईलची गॅरंटी नाही, कोण कुठली मी कुठली. परत एका दोन मिनिटात मोबाईल गेला अक्कलकोटच्या बाहेर, फक्त दोन मिनिटातच. मग स्वामींची महिमा कसं वाटली तुम्हाला? आणि हे किस्सा, हाच किस्सा तुम्हाला सांगायचं होतं. म्हटलं हा किस्सा तुम्हाला जर सांगत बसेल तर लग्नातल्या म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला सांगता येणार नाही. म्हणलं म्हटलं चला स्वतंत्रच असं बोलावं. तर असं घडलं बघा माझ्या बाबतीमध्ये. आणि <laughs> कसं वाटलं स्वामींचं महिमा हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का. तर चला इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खरंच तुम्ही इतक्या छान सगळ्या माझ्या नवरीबाईला म्हणा, माझ्या वहिनीला, आईला, भावाला सगळ्यांना तुम्ही किती छान असे कमेंट दिलात, खूप मनापासून धन्यवाद. तर चला चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.